नमस्कार, मी हेमंत पाटील, Shaurya Agritech कंपनीचा प्रतिनिधी.
न
आपण आलो धामणगाव, तालुका जिल्हा धुळे या गावामध्ये. अ, प्रगतशील शेतकरी चंद्रभान पाटील यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत आपण. अ, दादांनी मिरची लावलेली आहे अ, तीन हजार काडी.
हो.
तर अ, दादांच्या मिरची पिकाला सुरुवातीपासून आपण आपल्या Shaurya Agritech कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत ते आपण सुरुवातीपासून फवारणीसाठी आणि ड्रेंचिंगसाठी आपण देत आहोत.
हो.
तर अ, दादांनी सुरुवातीला आपलं सेलिब्रेशन म्हणून जे प्रोडक्ट आहे ते सेलिब्रेशन आपलं प्रतिपंपाला वीस एम एल वापरलं होतं. त्यासोबत ग्रोमॅक्स वापरलेलं होतं आपल्या कंपनीचंच. आणि त्यानंतर चौदा ते पंधरा दिवसानंतर दादांनी परत आपल्याच कंपनीचं ॲव्हेंजर थ्री आणि विलास हे प्रोडक्ट वापरलेलं होतं.
हो.
दादा, तुम्हाला हे जे प्रोडक्ट वापरले या प्रोडक्टांचे रिझल्ट कसे वाटले?
हो. एकदम रिझल्ट भारी वाटले सर. आवाज म्हणजे तुम त्याचा रिझल्ट भारी वाटला मला आणि क्वालिटी पण चांगली दिली.
हां, अच्छा, जे मावा तुरतुरा थ्रिप्स होते ते तुम्हाला मेलेले वाट, म्हणजे असं काही अटॅक वाटतंय का त्याच्यावर?
हो. हो. नाही, अटॅक काहीच नाही आता, कुठलीच अटॅक नाही, एकदम वायरी काहीच नाही, एकदम भारी दिसते.
व्हायरस वगैरेचा प्रकार? अच्छा,
आणि चांगलं जर रिझल्ट दिलं बुवा त्या औषधांनी.
हां हां,
हो, औषधांनी रिझल्ट चांगलं दिलं. माझ्या मिरची बरोबरची मिरची कुणाची एवढली नाही आहे अजून.
बरोबर. म्हणजे ज्या लोकांची मिरची तुमच्या बरोबर लावलेली आहे त्या लोकांची मिरची तुमच्या मिरची सारखी प्लॉट नाही आहेत.
हो. हो, त्यांची नाही नाही आहे, नाही आहे पलाट.
मग तुम्ही त्या शेतकऱ्यांना किंवा आपलं जे व्हिडिओच्या माध्यमाने जे शेतकरी आपला व्हिडिओ पाहणार आहेत तर तुम्ही या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छितात?
हो, सांग म्हणजे आपलं जे रिझल्ट लागलेलं आहे ते मी त्यांना सांगेल.
अच्छा, तर पहा शेतकरी मित्रांनो, आदर्श शेतकरी यांनी आपल्या Shaurya Agritech कंपनीच्या सुरुवातीपासून ट्रीटमेंट करतायत.
हो.
तर आमचं एकच आहे, कंपनी प्रतिनिधी या नात्याने व शेतकरी मित्र या नात्याने मी एक सांगू इच्छितो की आपल्या Shaurya Agritech कंपनीचे प्रोडक्ट एक वेळेस अवश्य आपल्या मिरची पिकावर तुम्ही अवश्य वापरा, स्वतः रिझल्ट घ्या. तसंच दादा, तुम्ही आपल्या या बाकीच्या जे ड्रिंचिंग केलेले आहेत खालून ठिबकद्वारे, तुम्ही काय काय दिलेलं आहे?
हो. हां, हे पण ही बाटली कुठली आहे ही?
ही समृद्धी हे दादांनी एका एकरसाठी पाच लिटर वापरलेलं आहे आणि परत दादांनी शौर्य शक्ती देखील वापरलेलं आहे.
हं, समृद्धी बाटली.
तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की एक वेळेस Shaurya Agritech कंपनीचे समृद्धी हे नक्की खरेदी करा आणि Shaurya Agritech कंपनीचे जे उत्पादन आहेत ते एक वेळेस नक्की जवळच्या दुकानदाराकडून खरेदी करून आपले जे उत्पन्न आहे, मिरची पीक असेल, वांग असेल, कॉटन असेल, सगळ्या पिकावर एक वेळेस अवश्य वापरा, स्वतः रिझल्ट घ्या. दादा, हे सगळं प्लॉट दाखवा ना जवळचा.
प्लाट दाखवा ना तुला, झाडका नकरी दाखवा लागली असती.
ही खाली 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 खाली.
हे पहा, सेटिंग खूप छान प्रकारे सेटिंग झालेली आहे. बाबा, सेटिंग काय वाटतं तुम्हाला?
एकदम भारी.
तुम्ही हे जे क्रॉपटन वापरलेलं होतं, एक हे क्रॉपटन तुम्ही वापरलेलं होतं, हे क्रॉपटनचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
हो हो, चांगलं वाटलं बा, एकदम मस्त वाटलं, छान आहे.
फ्लॉवरिंगसाठी कसे वाटलं? एकदम छान आहे ना?
औषधीमध्ये काहीच बदला नाही, एकदम भारी रिझल्ट भारी दिला त्यांनी.
पुढे सर. अच्छा,
हो, रिझल्ट भारी दिला.
बरोबर. चालेल शेतकरी मित्रांनो, तुम्ही समोर पाहू शकता प्लॉट अजून
हां, शेतकरी मित्रांनो, हे जो साहेबनी आम्हाला औषधे दिलेली आहेत, हे एकदम रिझल्ट भारी दिला. आणि हे समृद्धी आहे का ते समृद्धी औषध आहे आणि हे बाटली पण आहे त्याच्यासोबत आयजन थ्री हे सगळं मी वापर केलेला आहे.
ॲव्हेंजर थ्री.
त्यांनी रिझल्ट रिझल्ट चांगला दिलेला आहे मला. हो, माझा मळा एकदम एकदम गलगलीत आहे.
शेतकऱ्यांना तुम्ही काय वापरायला पाहिजे की शेतकऱ्यांनी औषधी?
शेतकऱ्यांनी अवश्य वापरायला पाहिजे सर, अवश्य वापरायशिवाय त्यांना काही रिझल्ट भेटणार नाही दुसरं औषध.
अच्छा, बरोबर.
हो, काही औषध एकदम पॉवरफुल आहे.
सुरुवातीपासून सुर बरोबर, सुरुवातीपासून आपण Shaurya Agritechची ट्रीटमेंट करतोय.
सुरुवातीपासून तुम्ही दिलेलं ॲडव्हर्टाइजमेंट तुमचीच आहे, त्याच्यामुळे माझा मया कुठलंच असं नाही की बाबा कोणी काही डाग आहे बा मळ्यामध्ये, एकदम भारी आहे.
बरोबर बरोबर. चालेल शेतकरी मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकतात पुढे पूर्ण प्लॉट पाहू शकतात, एक सारखा प्लॉट आहे पूर्ण.
हो, हां, आई औषधी उचल मग. आई ती काल ती सोडी दे बरं का येईल.
हां, बाकीचे जे ते उद्या सोडून द्यायचं.
आई सोडीच द्या आधी, आई फुवारणी मार द्या नाही आणि आई सोडी द्या ना, काल दिया ना काम कर द्या ना. काय त्याला काल ती आठच घेत महाराज मागला गुरुवारी मारेल होतं.
धन्यवाद बाबा.
धन्यवाद.